नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज आपल्या सोबत आहे टोपीवाले बाबा. आपण त्यांचे नवनवीन व्हिडिओ पाहत असतो, त्यांचे विचार ऐकत असतो. आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे म्हणजे महाराष्ट्रासह देशात हे जे पक्ष फुटून फुटून जातात, आमदार खासदार, लोकांनी निवडून कोणाला द्यायचं का, हे आमदार खासदार पैसे घेऊन फुटतेत, पन्नास खोके एकदम ओके, या ज्या घोषणा देतात विरोधक, ह्याच्यात किती पत सत्य किंवा नरेंद्र मोदीचं काम चांगलं आहे का, ते काम बघून लोक तिकडे पळून पळून जातात का, तर त्याच विषयाची आपल्या आपण आज चर्चा करणार आहोत. तर या टोपीवाल्या बाबांचं नाव आहे दिलीपराव आगलावे. म्हणजे त्यांनी आतापर्यंत कुठं कुठं आग लावली ते देखील आपण विचारूया. आगलावे साहेब, आपलं B K P twenty four मराठीमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
तर बघा, महाराष्ट्रासह भारतामध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी जी जी सरकार पाडली, जे आमदार खासदार पळवून नेले, तर ह्याच्याबद्दल काय मत आहे आपलं?
नाही, पहिल्यांदा तर हा विषय महत्वाचा आहे की लोकप्रतिनिधी, हे लोक प्रतिनिधीचं कार्य काय आहे? लोकांनी निवडून दिल्यानंतर त्या लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध होणं.
हम्म.
पण आता सध्याचं विकेंद्रीकरण बदललंय. आता फक्त सत्ता आणि सत्तेतून पैसा, पैशातून परत नंतर सत्ता, ह्या पद्धतीने चाललंय.
हम्म.
आता ही बावीस पक्षाचं सरकार आहे.
हा.
हो, याला एक पक्ष नाही, अनेक पक्षांनी सपोर्ट दिलाय, अनेक पक्षाचे लोक फुटून गेले ते.
हा.
मग आताच मला सांगा, ही फुटून जाण्याचं कारण काय?
पण ते विकासासाठी गेलेत ना फुटून फुटून इकडं राहून विकास होत नाही ना विरोधात राहून,
नाही नाही, मग मग ती ज्यावेळेस ते पहिल्या पक्षात होते त्यावेळेस विकास नव्हता का? मग ह्याच्या पाठीमागे विकासच झाला नाही असं म्हणायचंय का?
पण तिकडे गेल्यावरती विकास जास्त होणार ना.
म्हणूनच सांगायचंय की जर लोक स्वार्थासाठी की आपल्या एखाद्या पदासाठी जर अशी धावपळ करून समाजकारण आणि राजकारण करत असेल तर हे काय फार काळ चालणार असं मला तर वाटत नाही.
पण ते फुटून गेले, तुम्हाला काय वाईट वाटतंय?
नाही नाही, फुटून गेले जाण्याबद्दल दुमत नाही, पण ही सरकारची गॅरंटी कोण देऊ शकतोय की पाच वर्ष हे सक्षम सरकार काम करण म्हणून?
हा, कोणत्या? आता हिंदू हिंदू म्हणून तर सगळे एकत्र केलेत.
गेल्या वर्षी असंच असं तीन पक्षाचं सरकार एकत्र येऊन आलं, ते अडीच वर्षाचा कार्यकाल झाला.
हम्म.
म्हणजे त्यांनी घेतलेला निर्णय अडीच वर्षानंतर परत रिजेक्ट झालं, म्हणजे पुढे चेंजेस झाले ना सगळे.
आता बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, बाळासाहेब ठाकरेंचे नातू, बाळासाहेब ठाकरेंचे नातू आणि मुलगा उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, शरद पवार, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस. आता अजित पवार शरद पवारांचा विचार घेऊन पुढं जातेत असं नरेंद्र मोदी म्हणतेत, अमित शाह म्हणते आणि देवेंद्र पवार पण म्हणते. आणि जे शिवसेना आहे बाळासाहेब ठाकरेंची, आता ते उद्धव ठाकरे त्यांचा मुलगा आहे, परंतु खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेची असं हे म्हणून राहिले ना अमित शाह.
नाही नाही, पवार साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर पवार साहेब एक सेक्युलर विचाराची माणसं होते. पवार साहेबांचा एक विचार, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो अनेक त्यांच्यासारखे जे नेते होऊन गेले महाराष्ट्रामध्ये हे सेक्युलर विचाराचे होते, त्यांनी सेक्युलर विचार धारण केलेलं होतं, त्यामुळं ती एक वेगळ्या दाटीत जाते ना असं मला नाही वाटत.
हम्म. हा. हा. हम्म.
कारण पवार साहेबाचा विचार
पवार साहेब नाही गेले. आता राष्ट्रवादी अमित शाह काय म्हणते की अजित पवारांची खरी राष्ट्रवादी आहे, शरद पवारांची नकली राष्ट्रवादी आहे, तसेच उद्धव ठाकरेंची शिवसेना नकली आहे, ती खरी शिवसेना हे एकनाथ शिंदेची आहे असं म्हणतात ना ते.
नाही नाही कसं आहे, सत्ता आल्यानंतर सत्तेचा वापर ज्या सत्तेत असलेल्या पक्षाच्या नेत्यांनी जी वा चालवला आहे ती
हम्म. हम्म. त्यांचं असं म्हणणं आहे की खरी शिवसेना आणि खरी राष्ट्रवादी ही आमच्या विचारधारेची आणि आमच्या सोबत आहे, ही नकली शिवसेना उद्धव ठाकरेची.
नाही नाही असं म्हणता येणार नाही, कारण त्या पक्षाचा विचारधारा असेल, त्यांनी त्यांना सामावून घेतलं ते त्यांचा विचार झाला, पण लोकांचा विचार बी आत्मसात केलं पाहिजे ना.
हा. हम्म. हम्म.
उद्या भविष्यात अनेक निवडणूक आहेत, त्या त्या निवडणूक जनता तुम्हाला सांगतो त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहत नाही, असं अनेक उदाहरण आहे ती.
हम्म. हा.
ह्याच्या अगोदर सुद्धा काय काय आमदार तुम्हाला सांगतो पाडतो म्हणून पाडलेला आहे लोकांनी, असं काय नाही की
हम्म. आपण ते आता जेवढे गेले ते सगळे निवडून आले ना परत,
पण भविष्यात येते ना ह्याची गॅरंटी काय?
का आता आले म्हणजे येणार नाही का परत?
आता आले म्हणजे तुम्हाला सांगतो ह्या वेळेचं जे धोरण राबवलं गेलंय तर तुम्ही त्यांचं पर्सेंटेज काढा, त्यांना पडलेल्या मताची आकडेवारी बघा, आणि त्या आकडेवारी अहो मताची आकडेवारी जर बघितलं तर त्यांना विरोधकाला पडलेले तर त्यांच्या पर्सेंटेज मध्ये जमीन आसमानाचा फरक आहे, तुम्ही बघा.
हम्म. हम्म. का लय मतांनी निवडून आले? हम्म.
आता साधारण उदाहरण घ्यायचं झालं तर इंदापूर तालुक्यात
हम्म.
तिघांची लढाई झाली धरून चाला काय, तर जे आमदार म्हणून जे निवडून गेला त्याची मताची आकडेवारी बघा आणि इतरांना पडलेली मताची आकडेवारी बघा.
हम्म. हम्म. वीस हजारांनी निवडून आले आमदार
अहो वीस हजाराने आले म्हणजे त्याची मताची आकडेवारी बघा ना तुम्ही, तुम्ही त्याची स्टडी करा.
का? हम्म.
एकूण त्यांच्या त्यांच्या जो आमदार आता विद्यमान आमदार आहे त्यांच्या विरोधात इंदापूर तालुक्यातली मताची आकडेवारी बघा, त्यांना पडलेली मताची आकडेवारी आणि विरोधकाला पडलेली मताची आकडेवारी.
राज राजकारणामध्ये एकच पॉलिसी असते की निवडून येणं, तो किती मताने येईल ह्याची गॅरंटी नाही, पण एक मताने आला तरी तो निवडून आला.
नाही नाही बहुमत ही लोकशाहीमध्ये लोक नाही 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 लोकशाही लोकशाही मानणारी माणसं आहे आपण बी, प्रणालीप्रमाणे ती जरी विजय झाला असलं तर जनता आज पंच्याहत्तर जवळजवळ साठ टक्के विरोधात आहे ना तालुक्यातले त्यांच्या.
हे लोकशाही प्रणाली आहे. हम्म. हम्म.
हे विसरता का म्हणा, ही असंच नाही महाराष्ट्रात सुद्धा हीच परिस्थिती आहे. हे आज जरी सत्तेत ती जाऊन बसले असले तर कोणा कोणाच्या कुबड्या घेऊन बसलेले ते.
लोकांनी तर दोनशे तेहतीस लोक निवडून दिले, दोनशे पन्नास.
हा म्हणूनच सांगतोय बावीस पक्षाचं सरकार एकत्र घेऊन बसले ते, यांचं भविष्य काय?
हा, आपण ते जे पण गेले, जे पण सगळे गेलेत ते विकासासाठी गेले ना, त्यांना विकास करायचा ना महाराष्ट्राचा.
भविष्य नाही ह्याच्यासाठी, माझं स्वतःच मत आहे असं. नाही नाही पण ह्यांचा जर विकास होणार असेल तर ती गेली असते, त्यांचा वैयक्तिक विकास आहे.
कोणाचा? महाराष्ट्राचा विकास करायचा ना त्यांना.
महाराष्ट्राच्या विकासात त्यांनी काय असं धरणं बांधले? आता तिघे जाऊन एक वर्ष झालं गडीभर समजा, एक वर्षात कुठला धरणाचा प्रस्ताव आणलाय त्यांनी?
का सत्तेत गेलं तर काम करता येतात,
बरं ती जाऊ द्या.
धरणं कशाला लागते आपल्याला?
रस्त्याच्या बाबतीत तुम्हाला सांगतो, आता जी सांगतात ना की पालखी मार्ग, पालखी मार्गात देहू ते पुण्यापर्यंत म्हणजे पुणे हवे नवीन लागणारा, ही लोक गुडघे इतक्या पाण्यातनं चालत होते.
हा हा हम्म. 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 हम्म.
ही त्या मागचा व्हिडिओ काढून बघा कालच्या पालखीच्या टायमिंगला.
पण ते रस्त्याचं काम सुरू आहे ना अजून.
मग मला सांगा तो पालखी मार्ग त्यांनी जर तो पालखी मार्गाला तुम्हाला सांगतो आज शासनाने एवढे पैसे देऊन जर तो पालखी मार्ग पुरा होत नसेल आणि वारकऱ्याला हाल अपेष्ट सहन करावं लागत असेल तर ही कसले राज्यकर्ते?
हा. हम्म.
यांना राज्यकर्ते म्हणणं आमच्यासारख्याची चूक आहे.
आपण ते होईल ना रस्ता पूर्ण.
आपण
आता ते अजून अं, आता काम सुरू आहे, म्हणजे अजून एक वर्ष दीड वर्षाने होईल ना काम पूर्ण, मग सगळे वारकरी जाते ना टकाटक रस्त्यावरून.
अहो पण ते होईन तोपर्यंत तुम्हाला सांगतो चार दोन माणसं दागावली त्याला कोण जबाबदार आहे?
मग ते एवढं तेवढं होत असतं ना, सरकार म्हणतं ना, हा सरकार देतं ना पाच लाख रुपये.
आणि मग त्याला मृत्यूला चार हजार रुपये एखाद्या माणसाला मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, मेल्यानंतर वारीमध्ये एखाद्याचा आत्मा गेला, जीव गेला तर त्याला चार लाख रुपये दिला.
सरकार पाच लाख रुपये
चार लाख रुपये देऊन सरकार हात झटकून मोकळं झालं का, असं माझं मत आहे.
सरकार सरकार
सरकार जबाबदारी स्वीकारणार आहे का नाही ह्याच्या?
सरकार स्वीकारायला हो, जबाब जबाबदारी स्वीकारायची, स्वीकार स्वीकारल सरकार, पण इकडं विकास होत नाही विरोधात राहून, म्हणून सगळे एका बाजून चालले ना आता.
जे गेले असले तरी वस्तुस्थितीने बघितलं तर त्या पद्धतीचा विकास या महाराष्ट्रात मला तर स्वतःला दिसत नाही.
हं.
माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे की बाबा जनता ही केंद्रबिंदू माना आणि तुम्ही जनता तुम्हाला सांगतो वाऱ्यावर सोडून जर तुम्ही राजकीय समीकरण व्यवस्थित वाटत असेल तुम्हाला तर यांना फार चांगला काळ नाही त्यांच्यासाठी, असं माझं मत आहे.
हं. तुम्ही आज चष्मा नाही घातल्यामुळे तुम्हाला बीजेपीचा विकास दिसत नाही. विकास हा गल्लोगल्ली सगळीकडे विकास होतोय. विकास हा पुढाऱ्यांचा विकास होतोय. विकासचा सुद्धा विकास झालेला आहे. कालचा पुढारी सायकलीवर फिरणारा, चालत फिरणारा आज फॉर्च्युनर कार मध्ये फिरतोय, म्हणजे त्याचा विकास झाला हे लक्षात घ्या.
बर तो विकास.
तर हे होते आपल्या बरोबर आज टोपीवाले बाबा. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.